नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? स्वागत आहे तुमचं आपल्या या चॅनलवरती. तर मागच्या क्लिपमध्ये काय झालं हे तुम्हाला व्हिडिओला पुढे समजेलच, पण व्हिडिओ स्किप न करता बघा आणि पूर्ण बघा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण करा. तर जर मंडळी घरात मशीन वगैरे असलं ना तर खरंच खूप उपयोग होतो, केव्हाही कपडे लावता येतात. आणि मला हा स्टँड पण घेणं खूप जास्त बेस्ट डिसिजन वाटतो माझा, कारण घरात कधीही कपडे वाळवता येतात, पंख्याखाली पटकन वाळून जातात. आणि ही साडी ना मी, आम्हाला थोडं बाहेर जायचं होतं, अचानकच ठरलं आमचं की बाहेर जाऊया. 1 जानेवारीचा व्हिडिओ आहे हा, म्हटलं काहीतरी सेलिब्रेट करूया थोडक्यात थोडं. तर ही साडी नेसायला घेतली, थोड्या वेळ मी घातलीसुद्धा, पण नंतर मग मला फार अनकम्फर्टेबल झालं. म्हटलं नाही, जेवढं ड्रेसमध्ये कम्फर्ट वाटतो तेवढा साडीत नाही वाटत, म्हणून आपण नॉर्मल ड्रेसच घालूया. आणि कसं आहे, रात्रीचं निघत होतो आणि कशाला उगाच रिस्क, टू व्हीलरवर जायचं आहे म्हटलं तर त्यामुळे नकोच. तर मग नॉर्मल अशी तयारी केली. मला आधीपासून खूप जास्त मेकअप वगैरे या गोष्टींची आवड नाही आहे मुळात. नॉर्मल बेसिक तयार होते मी आणि साधं नेहमी माझी जी हेअरस्टाईल आहे तीच हेअरस्टाईल असते. नॉर्मल क्लचर लावायचं आणि निघायचं. आणि असं पण त्यावर स्वेटरच घालायचं होतं, कारण बाहेर इतकी प्रचंड थंडी होती तर काय सांगायचं. त्यामुळे मी पूर्ण कवर केलं होतं स्वतःला. यांनी पण टोपी वगैरे घातली होती आणि म्हटलं उगाच आजारी पडायला नको, ऑलरेडी सर्दी खोकला आहे, त्यात कशाला अजून जास्त हे करायचं. तर मग निघालो आम्ही. तर फायनली मंडळी आम्ही येऊन पोचलो होतो साईसाक्षी हॉटेलला सटाण्याच्या, जे की प्युअर व्हेजिटेरियन आहे. आता जर कपल्स असले ना तर मोस्ट ऑफ कपल्समध्ये ही गोष्ट कायमस्वरूपी असते की एक व्हेजिटेरियन आणि एक नॉन व्हेजिटेरियन. त्याचप्रकारे आमचं आहे. मी कधी असं शिवलं पण नसेल नॉनव्हेज, अंड वगैरेला हात वगैरे लावला असेल मी, पण असं नॉनव्हेजला कधीच नाही. म्हणजे मला बघूनच फार कसं तरीच होतं. आणि हे आमचे साहेब आहेत प्युअर कट्टर खाणारे, तर अशी आमची जोडी आहे. आणि पण मग मला जेव्हा हॉटेलला यायचं असतं त्यावेळी प्युअर व्हेजिटेरियन हॉटेल हेच असतं. कधी मी नॉनव्हेज हॉटेलला यांना जाऊ देत नाही. म्हणजे जर मिक्स हॉटेल जरी असेल ना, व्हेज नॉनव्हेज असं, तरीसुद्धा मी यांना जाऊ देत नाही. तर स्टार्टर मागवले होते आम्ही. सर्वात आधी पापड मागवला, त्यानंतर ही चिल्ली मागवली होती सोया चंक्सची. आणि ही ना खूप जास्त टेस्टी लागते या हॉटेलची, त्यामुळे मी ही ऑर्डर केली होती. आणि थंडीच्या दिवसात ना थोडं चायनीज खायला पण खूप जास्त छान वाटतं.
त्यानंतर घरी आलो आणि दोघांनाही थोडासा त्रासच होत होता घशामध्ये, तर म्हटलं आपण हळदीचं दूध घेऊया. तर इथे मी आता हळदीचं दूध बनवत होते. तर मंडळी, मी काय काय वापरते हे तुम्हाला सांगते आहे. एक छोटा अद्रकचा तुकडा, त्यानंतर दालचिनी थोड्याशा तुकड्यांमध्ये 2-3 मी घेतली होती, त्यानंतर काळी मिरी आणि एक तेजपत्ता घेतला होता. आणि हे मी आता कांडून घेते आहे. एकीकडे दूध, एकीकडे सॉरी माझं पाणी तापतं आहे गरम पिण्याचं, जे की मी आता यामध्ये ओतणार आहे. यातनं गरम पाणी ते गरमच असतं आणि रात्रभरात मग जास्त थंड पाणी होतं हंड्यातलं पण आणि माठातलं पण, आणि त्याचमुळे म्हटलं मग आपण यात ठेवूया आणि तिथल्या तिथे मग गरम पाणी घेता येतं आणि तेवढंच मग खोकल्याला सर्दीला बरं वाटेल म्हटलं. आता हे मी जाऊन त्या रूममध्ये ठेवून देईल. आता एकीकडे हे कुटून पण ठेवलेलं आहे मी. आता हे मी यामध्ये टाकेल ह्या उकळत्या पाण्यामध्ये. पाणी उकळायला ठेवलं होतं त्यावेळी मी त्याच्यामध्ये एक कपभर पाणी घेतलं होतं, त्यामध्ये गवती चहा घातला होता आणि त्यानंतर जे काही आपण काढलं ते मी त्यात ॲड केलं. पाणी जेव्हा उकळायला लागलं त्यानंतर मी त्यात हळद टाकली, ते थोडं पाणी लालसर दिसायला लागलं. त्यानंतर मी त्याच्यात गूळ टाकायला हवा होता, पण म्हटलं फाटेल दूध, कारण माझा गूळ त्या प्रकारचा नव्हता, तर मग थोडीशी मी साखर ॲड केली त्यामध्ये आणि त्यानंतर मग आता मी दूध टाकून घेते. दिवसभर माझ्या किचनवर कितीही पसारा असला तरी मी रात्री प्रेफर करते की रात्रीच्या वेळी किचनवर अजिबात पसारा राहू नये. दिवसभर खूप गोष्टी घडत असतात किचनवर, हे बनव ते बनव किंवा काहीही, म्हणजे पूर्ण दिवस किचन बिझी असतो, तर त्यामुळे रात्रीचा एक असा वेळ असतो की त्यात पूर्ण किचन क्लीन होतो आणि दुसऱ्या दिवशी तो आपल्याला रियूज करायला मिळतो. तर हा दुसरा दिवस सकाळी सकाळी 8 वाजेच्या आसपास हे दादा आले होते. आम्ही काल दवाखान्यात गेलो होतो त्यावेळी म्हणजे सर्दी खोकला तेच दाखवायला आणि टॅबलेट घ्यायला. पण मग जसं फर्स्ट प्रेफरन्स डॉक्टर जे BP check करतात आणि त्यानंतर पण माझा BP आला 170 आणि त्यामुळे मग डॉक्टर पुन्हा बोलले की आपल्याला परत काही दिवस बीपीच्या गोळ्या घ्याव्या लागतील आणि काही तपासणी पण कराव्या लागतील, ब्लड चेकअप वगैरे. मग त्यात जे काही होतं ते ब्लड शुगर किंवा पेशी आहेत किंवा थायरॉईड वगैरे या सगळे चेकअप करावे लागतील म्हणे. मग त्याच्यासाठी दादा आले होते आणि हे फास्टिंगमध्ये ब्लड द्यावं लागतं म्हणून सकाळी सकाळी आले होते ते. तर मग माझी रिॲक्शन अशी यासाठी होते की मी ब्लडला खूप घाबरते, मी बघू शकत नाही आणि मी प्रत्येक गोष्टीला खूप घाबरते दवाखान्याच्या.
त्यानंतर मग हे आवरत होते आणि अंघोळ वगैरे केली आणि तोपर्यंत मग मी नाश्ता रेडी करत होते. आज करायचे होते मला पोहे. तर मंडळी, प्रत्येकाची स्वयंपाकाची थोडीफार का असेना पद्धत वेगळी असते. तर चला माझी पद्धत दाखवते तुम्हाला पोहे करण्याची. पोहे स्वच्छ धुवून घ्यायचे. 2 तांबे पाणी यूज केलेलं आहे मी पोहे धुण्यासाठी, की जेणेकरून त्याच्यातला सगळा जो कचरा आहे तो वर यावा आणि सगळं काही जे घाण असेल ती पाण्यासकट वाहून जावी. प्रॉपर वॉश करते मी पोह्यांना आणि त्यानंतर पूर्णपणे त्यांना निथळून घेत नाही, थोडंफार पाणी त्यामध्ये राहू द्यायचं. आणि आता मी इथे कढई ठेवलेली आहे, त्यात मी तेल घालून घेतलं आहे. त्यात जिरं आणि मोहरीची छान अशी फोडणी बसली पाहिजे. आणि सर्वात आधी हिरवी मिरची टाकून घ्यायची. हिरवी मिरची आधी यामुळे टाकायची की ती व्यवस्थित तळली जाते. तेलामध्ये तिचा तिखटपणा ऑलरेडी सुटतो आणि मिरची आपण जेव्हा घासासोबत खातो ना तेव्हा मग ती इतकीशी तिखट नाही लागत. तर मग त्यानंतर कांदा वगैरे ॲड करायचा आहे आपल्याला आणि व्यवस्थित त्याला परतून घ्यायचा आहे. सध्या वाटाणे सीजनल आहेत म्हणून मी ते यात ॲड केलेले आहे. आणि मी एका मांडवात गेली होती त्यावेळी पोह्यांमध्ये वाटाणे होते आणि ते खायला खूप छान लागले होते. म्हणून मी पण जेव्हा सीजनल वाटाणे येतात ना तेव्हा ते पोह्यांमध्ये नक्की ॲड करते. तुम्ही पण टाकून बघा, खूप छान लागतात. आता जे आपल्याला भिजलेले पोहे होते ना ते घ्यायचे, त्यामध्ये मीठ टाकायचं, थोडी साखर घालायची आणि त्यामध्ये कोथिंबीर पेरायची आणि मग थोडीशी जी हळद आहे ती आपण या कच्च्या पोह्यांवरच घालून घ्यायची आणि व्यवस्थित त्याला आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणीसुद्धा घालून घ्यायचं, कारण यामुळे ना पोहे खूप जास्त मऊ लागतात. म्हणजे ऑलरेडी एकदा पाणी भिजवलेले असतात आपण पोहे, त्यानंतर जर तुम्हाला वाटलं की हे थोडेसे ड्राय वाटत आहेत तर अजून थोडं पाणी घ्यायचं आणि त्यानंतर ते त्यांच्यात मस्त व्यवस्थित टाकून घ्यायचं, असं शिंतडून घ्यायचं थोडं थोडं. तर आता ह्या फोडणीमध्ये सुद्धा थोडीशी हळद घालायची आहे आणि मग आता आपण यात पोहे ॲड करू.
पोह्यांमध्ये सुरुवातीला वाटाणे घातले, त्यामुळे माझ्या लक्षातच आलं नाही की पोह्यांमध्ये आपण शेंगदाणेच घालायला विसरलो आहे. मग पॅन ठेवला, त्यामध्ये थोडं तेल ॲड केलं आणि पोहे त्यामध्ये, सॉरी सॉरी, त्यामध्ये शेंगदाणे टाकले आणि व्यवस्थित ते एकत्र करून घेतले आणि वरून मस्त कोथिंबीर पेरली आणि बघा किती छान असे पोहे तयार झालेले आहे. थोडीशी जास्त मिरची असली ना पोह्यांमध्ये तर पोहे खरंच खूप छान लागतात खायला. तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नक्की सांगेल की नेमकं त्या रिपोर्टमध्ये काय आलं. मलासुद्धा खूप धडधड होते, काय येणार आहे बुवा यासाठी. तर बघूया काय होतं. तोपर्यंत व्हिडिओला खूप सारं प्रेम द्या. Stay tune, bye.